माहेर सोडून सासरचा उंबारठा ओलांडणे असले जरी कठीण तरी सोपे तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर. सासरची माणसे वाटत असतील परकी, तरी आपलेसे तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर. चालीरीती रीतीभाती असतील कैक, तरी समजून उमजून पाईक तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर. जबाबदाऱ्या येतील अनेक, तरी त्यांचे ओझे हलके तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर. दुःख अश्रू येतील अनेकदा, तरी त्यांना आनंद अश्रू तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर. अपमान अवहेलना येईल वाट्याला, तरी बाजूला ती सारून वाट तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर. संकटांचे रखरखते ऊन आले जरी माथ्यावर, तरी पर्यायाची सावली तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर. चूक आणि बरोबर यांचा ठोकताळा करताना समजूतदारपणाचा भाग लावून बाकी शून्य तू करून घे, पण संसार मात्र नेटका कर.